आता लंब दुभाजक काढणे. आता मी इथे रेषाखंड ए बी काढलेला आहे, दिसतोय सगळ्यांना?
हो मिस.
रेषाखंड ए बी.
A B.
आता पहा मी काय करणार आहे, रेषाखंड ए बी च्या अंतरापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेणार आहे. दिसतंय? अर्ध्यापेक्षा जास्त. आणि मी काय करणार आहे, ए बिंदू पासून वरती एक कंस काढणार आहे पहा, आणि खाली एक कंस दिसतोय.
हो मिस.
आता हेच अंतर घेऊन बिंदू बी पासून पण कंस काढणार आहे. ठीक आहे, झाले दोन कंस दिसतायत.
Yes miss.
हो मिस. हो Miss.
हो miss.
आता हे जे कंस आपण काढले तिथं मी एक नाव दिले इथे पी बिंदू आणि या कंसाचं नाव दिले मी क्यू बिंदू. ठीक आहे, आणि याच्यामधून मी काय करणार आहे, एक रेष.
रेष.
आणि पहा याच्यावरून आपल्याला काय दिसून आलं की हे आणि हे अंतर काय समान आलं आणि रेषाखंड दुभागले गेलेले आहे ना, म्हणजे एका रेषाखंडाचे पाच भाग झाले.
हो मिस.
किती भाग झाले दानिश? पाच झाले भाग.
नाही मिस.
नाही.
किती भाग झाले?
दोन.
दोन. कोणते चार आहे बेटे? हा, दुभागणे म्हणजे दोनच भाग होतात, समजलं का?
हो मिस.
या रेषाखंडामुळे इथे लंब दुभाजकामुळे काय झाले, इथे दोन रेषाखंडाचे भाग झालेले आहेत.
आहे.
आणि याच्यावरून आपल्याला रेषा पी क्यू ही रेषा रेषा ए बी ला काय आहे, लंब आहे. बरोबर आहे का उत्तर?
Yes
बरोबर आहे का?
हो Miss.
yes miss.